बोर्ड साईडला घे.
कविवर्य नारायण सुर्वे यांच्या कवितेचं वाचन मी करत आहे. कवितेचं नाव मनी ऑर्डर. कवितेचं नाव मनी ऑर्डर. हे आणि हे बघा असं बी लिवा, आणि हे बघा असं बी लिवा, का मी खुश आहे? अंग ठणकतं पर म्हणावं गावापेक्षा बरं आहे. अंग ठणकतं पर म्हणावं गावापेक्षा बरं आहे. ढगावानी माणूस येतो, ढगावानी माणूस येतो आणि मामूस होतो बघा. ढगावानी माणूस येतो आणि मामूस होतो बघा. पण बबडी, पण बबडी डूब धरल्यावानी, पण बबडी डूब धरल्यावानी प्रत्येकाला विचारते. पण बबडी डूब धरल्यावानी प्रत्येकाला विचारते, माझ्याकडे येण्याआधी किती जणीकडे गेलतास? अहो तो पुरुष, अहो तो पुरुष, बस म्हणलं बसावं, बसा म्हणलं बसावं, त्याच्या बायकांनी गावं का सोडावं हे तुम्हाला सांगते. त्याच्या बायकांनी गावं का सोडावं हे तुम्हाला सांगते. आठवा थोडा वेळ. मोर लिवा, मोर लिवा, मनी ऑर्डर, मनी ऑर्डर उशिरान का होईना पर जातीये. मोर लिवा, मनी ऑर्डर उशिरान का होईना पर जातीये. म्हणावं नवी वजरटी घडवलीये, म्हणावं नवी वजरटी घडवलीये. वाक्या पाठवल्यात विष्णूकडं, वाक्या पाठवल्यात विष्णूकडं. अन 10 पैसे, अन 10 कमी, आणि अन 10 कमी 50 रुपये बी, अन 10 कमी 50 रुपये बी. त्याचं गंगेला एक पुस्तक घ्या, त्याचं गंगेला एक पुस्तक घ्या. नाम्याला चरडी, रोजचं 10 पैसे बी द्या, रोजचं 10 पैसे द्या. म्हणजे पळल पोरगं शाळेला, म्हणजे पळल पोरगं शाळेला. दोघासनी मुक्का बी लिवा, दोघासनी मुक्का बी लिवा.
आता इथं बी महागाई वाढली.
आता इथं बी महागाई वाढली या, माणसाला नवी चादर लागते. आता इथं बी महागाई वाढली या, माणसाला नवी चादर लागते.
नवा कंद्या लागतो.
नाही, नाही. आता इथं बी महागाई वाढली या, माणसाला नवी चादर लागते, माणसाला नवी चादर लागते.
थांबा एक मिनिट. गिलासावरचं पाणी उडालंय बघ.
गिलासावरचं पाणी उडालंय.
गिलासावरचं पाणी उडालंय, नुसता कंद्या नाही पुरत. गिलासावरचं पाणी उडालंय, नुसता कंद्या नाही पुरत, पंखा बी लागतो हे नका लिहू. पर तुम्ही ऐकता म्हणून म्हणले, पर तुम्ही ऐकता म्हणून म्हणले.
शेवटचा पॅरा.
बघा मला हसू येतंय, बघा मला हसू येतंय, सांगू का नग असं होतंय. बघा मला हसू येतंय, सांगू का नग असं होतंय. माग एक गिराईक आलं, माग एक गिराईक आलं, इथं राजा परिसर. बाई पुरशील का म्हणलं, बाई पुरशील का म्हणलं. आता आता हाय मी शेजारी तुमच्या, आता हाय की मी शेजारी तुमच्या. म्या म्हणलं तवाच ते तरपाटलं, म्या म्हणलं तवा ते तरपाटलं. अख्ख्या पुरुष जातीचं, अख्ख्या पुरुष जातीचं मला हसू आलं, अख्ख्या पुरुष जातीचं मला हसू आलं.
आणि रडू द्या.
हे कातड लय वंगाळ बघा, हे कातड लय वंगाळ बघा. माणूस गोचिडावानी चिटकतं, माणूस गोचिडावानी चिटकतं आणि काय बी बोलून जातं. माणूस गोचिडावानी चिटकतं आणि काय बी बोलून जातं. पुरुष जातीचं मला हसू बी येतं आणि रडू बी येतं बघा. पुरुष जातीचं मला हसू बी येतं आणि रडू बी येतं बघा. पर या कातड्याची, पर या कातड्याची ढोरावानी वड असते माणसाला, ढोरावानी वड असते माणसाला. कंटाळा आला असेल तुम्हाला, कंटाळा आला असेल तुम्हाला, सगळंच कंटाळलेलंच आहे. कंटाळा आला असेल तुम्हाला, सगळंच कंटाळलेलंच आहे. येत जा तिकडं मधनं मधनं, येत जा तिकडं. आठवायला थोडा वेळ आता.
ते जरा भाषा जुन्या काळातली वाटते, विशिष्ट वर्गातली ती वाटते. ते पाठ करताना सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम
यांचा प्रमाणपत्र देऊन आपण सत्कार करूया टाळ्यांच्या गजरात.
बायकोचे नवरा माठ.
धन्यवाद. आता पुढे आपण गिरणीची लावणी ऐकायची आहे, जी सगळ्यांना अत्यंत आवडते. गिरणीची लावणी सादर करतायत रविकांत शार्दूल. सादर करण्यापूर्वी त्यांना मी प्रमाणपत्र आणि ही एक छोटीशी भेट देतो.
बस इधर, इकडं.
जिवाजी छान वाचली. आठवण नाही म्हणजे कसं? आठवली की? आठवली.
बरोबर आहे. काय वाटलं म्हणजे शैली बरोबर येते की नाही, उच्चार बरोबर येते.
सराव करत राहायचं, येतच ते एक दिवस.
गिरणीची लावणी आता आपण ऐकणार आहोत आणि त्याच्यानंतर माझी आई ही कविता आपण ऐकणार आहोत. ती अरुण घोडेराव सादर करणार आहेत. रविकांत यांच्यानंतर त्यांनी तयार राहायचं आहे.
गिरणीची लावणी प्रयत्न करतोय. 7 वाजता सकाळी भोंगा वाजवी भूपाळी, 7 वाजता सकाळी भोंगा वाजवी भूपाळी, सुरू पहिली पाळी मोठ्या डौलात. हो रजी हो रजी, चाक फिरे गर गरा, सुत निघे भर भरा, नटवया वसुंधरा आमच्या घामातून, नटवया वसुंधरा आमच्या घामातून. लेऊन सुत नऊवारी, नखरा बाबिनीचा भारी, कांडी गोल फेरे मारी मग साच्यातून. झडपीना घालून वारा, कापसाना देई थारा, जोडून तुटलेल्या तारा तारा जुळवून. हो रजी जी जी रजी. ऐका घामाची कहाणी, फिरवी कळ ब्रह्म्यावाणी, ऐका घामाची कहाणी, फिरवी कळ ब्रह्म्यावाणी, तंतु तंतुला जोडून वस्त्र गुंफून, तंतु तंतुला जोडून वस्त्र गुंफून. रंग घेऊन आभाळाचा हिरव्या सोनाळ शेताचा, रंग घेऊन आभाळाचा हिरव्या सोनाळ शेताचा, सात रंगे इंद्रधनुत वस्त्र भिजवून. हो रजी जी जी रजी. नाना ऋतूच्या होकळा, फुलवी माझा वस्त्रमाळा, मरवा मोतिया पिवळा तुरा खोवून. झोंबती चैत्राच्या झळा, भिजे श्रावणात शेळा, उब चोरीतो हिवाळा हेरून ऋतूचा हा चाळा, विनतो माझा कबीर भोळा जगा नटवून. हो रजी जी जी रजी. मलमल आणि दोरवा, झोक साडीचा हिरवा, शालू पैठणी भगवा, झळके ताप. शोभे काळी चंद्रकाळा, मोर पिसावानी डोळा, जणू गुलाबाचा कळा टाकी फुलवून. हो रजे जी जी रजे. कौरवाचे दरबारी घाला घातला हो निरी, कौरवाचे दरबारी घाला घातला हो निरी, लाज राखाया श्रीहरी गेला धावून. पुरवून धडूत अंगाला कृष्ण रूपे तो पातला, सोडवली द्रौपदीला लाज राखून. हो रजी जी जी रजी. निर्गुण धडा आम्ही सार, मालक असून झालो चोर, निर्गुण धडा आम्ही सार, मालक असून झालो चोर, धनिकांचा वाढे जोर ऐट लावून. पैका नाही इंधनाला काय शिजवावं बोला, पैका नाही इंधनाला काय शिजवावं बोला, का शिवावं पोटाला टाके घालून, का शिवावं पोटाला टाके घालून. जी जी रजी जी जी रजी जी जी रजी जी जी रजी जी.
वा वा, धन्यवाद. सुर्वेदादांच्या कविता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या अतिशय ड्रामॅटाईज असतात, नाट्यमय असतात. मग ती लावणी असो किंवा आपण म्हणतो ती मुक्तछंद असो की कुठल्याही पद्धतीची रचना असो. नाट्यमय यासाठी की नाटकातल्या संवादामध्ये नाटक नसतं, त्या संवादाच्या दोन ओळींमध्ये जिथं काही दिलेलं नसतं त्याच्यात नाटक असतं. तसंच दादांच्या कवितेच्या बाबतीत आहे. त्यांच्या ओळीमध्ये अर्थ शोधता शोधता लक्षात येतं की त्या दोन ओळींच्या मध्ये अधिक खूप काही दडलेलं आहे. आणि दादांच्या तोंडून जेव्हा ते आपण ऐकतो, युट्यूबवर त्यांचे व्हिडिओ आहेत, तेव्हा आणि कवितेच्या अधिक आपण जवळ जातो. अशा पद्धतीची ही कविता आहे. मी यानंतर स्वागत करतो अरुण यांचं. ते माझी आई ही कविता सादर करणार आहे अरुण घोडेराव. सर्वप्रथम मी त्यांचं पुष्पगुच्छ, फूल आणि प्रमाणपत्र देऊन स्वागत करतो. यानंतर आपण कार्ल मार्क्स ही कविता ऐकणार आहोत. त्यासाठी तयार राहायचं आहे नागेश धुर्वे यांनी. त्यांनी त्याचं नाट्य रूपांतर केलेलं आहे. Karl Marx, Nagesh Dhurve. Padmashri.